बरोबर, हा वेळेचा प्रश्न आणि चांगला प्रश्न आहे. तर वाढत्या तापमानामध्ये हृदयाच्या आजार असणाऱ्या लोकांनी आणि किंवा ज्यांच्याकडे सायलेंट हृदयाचे डिझिजेस असतात, जसे काही पेशंट्स जे असतात ज्यांना डायबिटीज असतं, ज्यांना ब्लड प्रेशर वगैरे असतं किंवा त्यांच्याकडे काही हॅबिट्स असतात बॅड, अशा सर्व पेशंटसाठी जे सायलेंट मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणतो आपण, अशा पद्धतीचा आजार होऊ शकतो. अशा सर्व लोकांसाठी किंवा ज्या लोकांना ऑलरेडी हृदयाचा विकार आहे अशा सर्व लोकांनी या वाढत्या तापमानामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. वाढत्या तापमानामुळे मुख्य मुद्दा जो असतो तो शरीरातून आपलं डिहायड्रेशन, बरंचसं पाणी आपलं हे घामाच्या स्वरूपामध्ये निघून जातो. अशा वेळेला शरीरामध्ये जे रक्ताची हायपर कोॲग्युलिटी म्हणजे काय म्हणतात त्याला विस्कॉसिटी जी वाढते आणि त्याच्यामध्ये क्लॉट्स होण्याचे प्रमाण ते वाढतं. अशाच क्लॉट होण्यामुळे पेशंट्सना हार्ट अटॅक येणे किंवा स्ट्रोक होणे किंवा एखादी रक्तवाहिनी बंद झाली तर अरिथमिया होणे असे सर्व प्रकारचे विकार होण्याची शक्यता असते. आता हे सर्व विकार जे आहेत, ज्या रुग्णांना ऑलरेडी हृदयाचा आजार आहे अशा सर्व रुग्णांनी काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या रुग्णांच्याकडे कोमॉर्बिड कंडिशन्स म्हणजे हृदयाचा विकार होण्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत अशा आहेत, जसं हायपरटेन्शन आहे, डायबिटीस आहे, स्मोकिंग आहे किंवा अल्कोहोलिझम असेल किंवा सिडेंटरी लाईफस्टाईल असेल, अशा लोकांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही मुख्यतः कशा प्रकारे याला प्रिव्हेन्शन कराल तर you get hydrated well, तुम्ही चांगल्या प्रमाणे पाणी व्यवस्थित प्या. ज्या लोकांना हृदयाचा आजार आहे त्यांच्यामध्ये बीटा ब्लॉकर्स नावाच्या गोळ्या चालू असतात, काही लोकांना डायुरेटिक्स असतात ज्याच्या मार्फत आपण युरिन मार्फत युरिन होण्यासाठी दिलेल्या असतात. अशा सर्व गोळ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही डॉक्टरांशी चर्चा करून डॉक्टरांनी सांगितलेलं ऐकणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही शक्यतो ज्या ठिकाणी तापमान जास्त असेल अशा तापमानामध्ये जाण्याचं तुम्ही टाळा. लांबचा प्रवास असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला तापमान वाढीच्या एरियामध्ये तुम्हाला जात असाल तर असे सगळे प्रवास तुम्ही टाळण्याचे प्रयत्न करा आणि चांगलं हायड्रेटेड राहावा. त्याच्यामुळे तुमचा जो इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स वगैरे जो असतो, घामामुळे बराचसा जो आपल्या शरीरामध्ये सोडियम निघून गेलेला असतं, हा इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स सुद्धा आपल्याला हृदयाच्या ठोके वाढवण्यामध्ये आणि अरिथमिया करण्यामध्ये भाग पडतो. त्यामुळे हायड्रेशन is most important आणि अवॉइड करा तापमान, जास्त तापमान येत असेल तिथं जाण्याचा अवॉइड करा. जास्त विनाकारण एक्सरसाइज उन्हामध्ये करू नका. हे सर्व तुम्ही टाळलं तर तुम्हाला या तापमानापासून तुम्हाला प्रोटेक्शन किंवा ह्या तापमानावर तुम्ही कशी काळजी घ्याल किंवा या तापमानाच्या ला कसं तुम्हाला लढायला पाहिजे, हे तुम्हाला प्रत्येक दरवर्षी तुम्हाला ह्या पद्धतीचे तुम्ही उपचार लक्षात ठेवा आणि कुठली हेरॉईक न करता आपली स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. तुमच्या काळजीबरोबर तुम्ही स्वतःच्या हृदयाची काळजी घेणं गरजेचं आहे, एवढंच मी सांगू. धन्यवाद.